हॅलो.
हॅलो.
हां.
हॅलो.
हां, बोला.
कोण बोलतोय?
कोण पाहिजे?
अहो कशाला तुम्ही ते महाराजांबरोबर बोलताय सारखं? तुम्हाला अक्कल आहे का तुम्हाला काही समजतं काही?
कोण बोलतोय?
अजित दुबे बोलतोय.
कुठले महाराज?
इंदुरीकर महाराजांबरोबर सारखं बोलतात तुम्ही.
ते महाराज आहेत का?
मग तो अक्कल आहे का तुला? कोण आहे तू?
आ?
तुला आहे का डोकं? आहे का डोकं? आहे का तुला?
तुम्हाला जर अक्कल असती तर तुम्ही एखाद्या महिलेशी अरे तुरे बोलला असता का?
अरे महिला आहे का तू?
बर, म्हणजे इंदुरीकरांनी हे शिकवलंय का तुम्हाला?
हा,
बहुतेक कीर्तनामध्ये ते महिलांविषयी बोलतात ना?
नीट बोलायचं, व्यवस्थित बोलायचं. संप्रदायाबद्दल आहे ना बरं का, हिंदू धर्माच्या लोकांबद्दल नीट बोलायचं.
हा, मी हिंदूच आहे, त्यामुळे ते तुम्ही मला शिकवायची गरज नाहीये.
हा हा, तू हा व्यवस्थित बोलायचं.
मी किती आध्यात्मिक आहे, मी किती सांप्रदायिक आहे, मी वारकरी समाजाला किती मानते.
अरे चांगलं बोलत जा तुम्ही, चांगलं बोलायचं.
हा, मग त्यामुळे आहे ना ते तुम्ही मला नाही शिकवायचं.
हा, असं काहीतरी काहीतरी चांगलं बोलायचं.
कुठल्या धर्मातलं कोण काय, आम्ही जात धर्म कधी मानत नाही.
हा,
तुम्हाला तसं कोणी शिकवलंय का धर्माधर्मात भेद करायला?
आपण मग चांगलं बोलत जायचं ना.
चांगलंच बोलले.
येऊन जाऊन ते महाराजांवर बोलतात, येऊन जाऊन महाराजांना बोलतात, दुसरं कोणी भेटत नाही का?
नाही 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 नाही, इंदुरीकरांवर तर मी सुरुवातीपासूनच ते महिलांचा अपमान करतात तर मी बोलणारच ना.
चांगल्यांचा आदरच केला जातो, असं नाही होत.
हो, बरोबर ना. मग करा ना तुम्ही.
हा, मग
आम्ही कुठं अनादर केलाय?
चांगल्या महिलांचा सन्मानच दिला जातो.
आम्ही फक्त ज्या चुका आहेत ना त्या सांगतोय.
संप्रदाय.
आम्ही अनादर, आरे तुरे ही भाषा इंदुरीकरांची मी विरोधक जरी असले तरी कधी आरे तुरेवर आले नाही.
तुम्ही ना बरं का,
ते माझे संस्कारच नाहीयेत. ते माझ्या हिंदू धर्मात मला शिकवलंच गेलं नाहीये.
तुम्ही ना काम स्वतःचं काम करा चांगलं.
माझ्या घरातले संस्कार फार वेगळे आहेत.
याचे त्याचे दोष नका बघू, स्वतःचे काम करा तुम्ही स्वतःचे.
नाही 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 नाही, याचे त्याचे दोष नाही बघत.
हा, याचे त्याचे दोष नाही बघायचे.
मी जे महिलांसाठी काम करते त्या महिलांसाठी कोणी जर चुकीचं बोलत असेल तर मी त्याच्यावर आवाज उठवणार.
स्वतःचं काही काम आहे का तुमचं? काही केलं का तुम्ही याच्यावरती?
मला तो संविधानानं दिलेला अधिकार आहे.
नाही नाही, स्वतःचं काही केलं का तुम्ही?
मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला तो अधिकार आहे. तुम्ही कोण आहे?
अधिकार प्रत्येकाला आहे, पण स्वतःचं काही केलंय का?
तुम्ही त्यांचे कोण आहे?
स्वतःचं काही अस्तित्व आहे का?
अरे वा वा वा, स्वतःचं काय केलंय का?
स्वतः काही केलेलं? हा हा, दुसऱ्याच्या ह्याच्यात नुसतं बोट घालायचं, दुसऱ्या त्याच्यात.
तुम्ही मग मला फोनच केला नसता. स्वतःच जर काही केलंय काय हे जर तुम्हाला Trupti Desai माहीतच नसत्या तर तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष केलं असतं. तुम्ही माझं शनी शिंगणापूरचं आंदोलनही पाहिलेलं असेल आणि इंदुरीकरांनी शूटिंग का थांबवले, तृप्ती देसाईंच्या आंदोलनामुळे थांबवले हे तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे मी काय केलंय काय नाही हे मी स्वतः सांगायची गरजच नाहीये.
संप्रदायात त्यांना अडचण नाही.
मी कृतीतून ते दाखवत असते.
काहीच काहीच बोलू नका तुम्ही. तुम्ही काही शनी शिंगणापूरला काय दिवे लावले, कुठं लावले, याच्याशी काही घेणं नाही आम्हाला.
हा, मी कुठं काय बोलणार आहे, मी कुठं काय बोलतीये? तुम्हीच मला फोन केलाय.
हा, मग असं चुकीचं बोलून व्हायरल करायचं काही काम नाही सांगतो.
आणि शनी शिंगणापूरला जे काही आम्ही चालू केलंय ना, हा, तर त्याच्यामध्ये विरोधक सुद्धा आता दर्शनाला जोडीने जातात.
हो, पहिले पण जातच होते ना, पहिले पण जातच होते ना.
मग आंदोलन का उगीच केलं का?
तुम्ही काय नवीन काय केलं?
पहिले कोण जात होतं? बाईक महिलांना तर प्रवेशच नव्हता.
तुम्ही कुठून क्रांती केली? तुम्ही काय क्रांतीचे जनक आहे का?
असं तुम्हाला वाटत असेल तर धन्यवाद, मनापासून आभार आपले.
हा,
तुम्ही खूप चांगलं बोलताय माझ्याशी. मग
मग चांगलंच बोलतोय मी तुम्हाला, थोडंच काही बोलतोय, वाईट थोडंच बोलतोय.
अरे तुरेवर कशाला येतं? इंदुरीकरांनी सांगितलंय का अरे तुरे बोला, तिला धमक्या द्या, मला मारून टाका, असं इंदुरीकरांनी तुम्हाला सांगितलं असेल तर सांगा मला.
हा, तुम्हाला तेच सांगतोय, महाराजांबद्दल असं चुकीचं बोलायचं काम नाही करायचं.